पुण्यात भिंतींवरील रंगाचा वाद हलक्यात घेऊ नका, खासदार मेधा कुलकर्णी यांचं नागरिकांना आवाहन. पुण्यातील सदाशिव पेठेत सध्या कलर वॉर रंगला आहे, पण हा केवळ रंगाचा विषय नाही, तर त्या माध्यमातून जागा काबीज करण्यात येत असल्याचा आरोप भाजपाच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी केला आहे. सदाशिव पेठेतील एका भिंतीच्या कोपऱ्यात हिरवा रंग देण्यात आला होता. त्या ठिकाणी चादर लावून फुले चढवण्यात आल्याचं समोर आलं. तिथे चादर लावून फुलं चढवण्यात आल्याचा प्रकार देखील समोर आला. हा प्रकार समोर आल्यानंतर भाजपाच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी या ठिकाणी तातडीने भेट दिली. त्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या हिरव्या रंगावर भगवा रंग दिला, तसेच त्या ठिकाणी ganpatiचा फोटो देखील लावला. यानंतर आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत खासदार मेधा कुलकर्णी म्हणाल्या की, काल सदाशिव पेठेतील ज्ञानप्रबोधिनी शाळेच्या शेजारील गल्लीत एका भिंतीवर हिरवा रंग देऊन त्या ठिकाणी हार, फुले आणि अगरबत्ती लावल्याचा प्रकार समोर आला. त्याचे फोटो आणि व्हिडिओ व्हॉट्सअपवर व्हायरल झाले. त्यामुळे मी या ठिकाणी आवर्जून दाखल झाले. मला व्हॉट्सअपवर जी माहिती मिळाली ती मी व्हेरीफाय केली. त्या ठिकाणी याआधी कधीही हिरवा रंग किंवा प्रार्थना स्थळामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न झाला नव्हता. ती भिंत एका संस्थेच्या इमारतीचा पार्ट आहे. मला अनेकांनी व्हॉट्सअपवर तो मेसेज पाठवला होता. आम्ही तिथे ऍक्शन घेतली आणि हिरव्याचं भगवं करून टाकलं. शनिवार वाड्याच्या आसपास देखील अशा काही घटना आहेत, तेव्हा देखील पोलिसांना कळवलं होतं, अशी माहिती देखील त्यांनी या पोस्टद्वारे दिली.